KOLHAPUR जिल्ह्यात नुकत्याच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका पार पडल्या. निकालानंतर भुदरगड तालुक्यात काही जणांना ईव्हीएमवर संशय आला आहे. त्यामुळे पुढे होऊ घातलेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी करण्यात आली आहे. भुदरगड तालुक्यातील काही गावे, वाड्या, वस्त्या या 1000 मताच्या आतील आहेत. येथील मतदारांना निकालाचा अंदाज असतो. ज्यांना आपले उमेदवार निवडून येतील याची खात्री होती ते पराभूत झाले आहेत. त्यामुळे या निवडणुकांमध्ये भुदरगड तालुक्यात ईव्हीएम घोटाळा झाल्याची चर्चा रंगली आहे. ईव्हीएमवरील संशय बळावल्याने तालुक्यातील समविचारी पक्ष संघटनांनी पुढे होऊ घातलेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी निवडणूक आयोगाकडे केली आहे. याबाबत प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी कॉम्रेड राम कळंबेकर, विश्वनाथ देसाई, कॉम्रेड सम्राट मोरे, कृष्णा भारतीय, धनराज चव्हाण, संदीप देसाई, मानसिंग देसाई, संभाजी चौगले, युवराज पाटील, मायकल बारदेकर, धनश्री हातकर, सुभाष कांबळे आदी उपस्थित होते.